अंड्याचं ऑमलेट, अंड्याची बुर्जी, अंड्याची भाजी खाऊन कंटाळा आलाय तर अशा प्रकारे अंडा रवा फ्राय नक्की करून बघा, खूपच सुंदर लागतं. स्टार्टरला एक नंबर ऑप्शन आहे. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. पण त्याआधी cooking with आदी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर व्हिडिओंना लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
तर आता आपण इथे बनवणार आहोत चटपटीत असं अंडा रवा फ्राय. अंड्याची बुर्जी खाऊन, अंड्याचं ऑमलेट खाऊन, अंड्याचं कालवण खाऊन कंटाळा आला आहे, तर आपण आज नवीन रेसिपी बघणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथं मी 4 अंडी उकडून घेतलेली आहेत. इथं मी अर्धा चमचा चिकन मसाला घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा इथं लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे साधारण 1 चमचाभर. त्याच्यानंतर इथं अर्धा चमचा आपण आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, पाव चमचा इथे हळद घेतलेली आहे आणि इथं आपल्याला फ्रायसाठी रवा लागणार आहे, तर त्याच्यात मी थोडंसं तिखट घालून मिक्स करून घेतले रव्याला. आणि आता आपण कृतीला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी इथं आपण आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे. एक प्लेट घेतली आहे, त्या प्लेटमध्ये आपण हे सगळं जिन्नस काढून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, हळद आपण घ्यायची, कोथिंबीर घ्यायची, चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर लाल तिखट घरगुती तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते वापरू शकता, आणि चिकन मसाला. हे सर्व मिश्रण आपण आता एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. अगदी किंचित पाणी टाकायचं आहे आपल्याला, अगदी थोडं नॉर्मल. हा मसाला छान रेडी झालेला आहे. आता आपण हा मसाला आता मिक्स करून झालाय. आता आपण जी अंडी घेतलेली आहे तर त्याला असं मध्ये कट मारून घ्यायचं आहे. आणि हा जो मसाला आहे आपण प्रत्येक अंड्याला लावून घेणार आहोत व्यवस्थित.
इथे आपली सगळी अंडी व्यवस्थित मॅरिनेट झालेली आहेत. साधारण 15 ते 20 मिनटं आपण याला बाजूला ठेवूया आणि त्याच्यानंतर मग शालो फ्राय करून घेऊया. तर इथे आपण शालो फ्रायसाठी तेल टाकलेलं आहे 1-2 चमचे आणि आता ह्याच्यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत. लसूण हा टोटल ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, पण फ्राय करताना लसूण वापरलं तर छान टेस्टी येते. आणि आता आपण हे जे अंडी आहेत मॅरिनेट करून घेतलेली, छान अशी रव्यामध्ये कोट करून घ्यायचं आहे त्यांना. आणि छान अशी शालो फ्राय करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण छान दोन्ही साईडनं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे अंडी. आता आपण अंडी छान अशी उलटून घेणार आहोत. वाव, दोन्ही साईडून अशा पद्धतीने व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचे. सेम दुसऱ्या बाजूने पण आपण त्याला व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. तर दोन्ही बाजूने अंडी आपली खूप छान परतून झालेली आहेत. आता आपण ह्याला सर्व करूया.
तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा आणि त्याचबरोबर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी कुकिंग विथ आदी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं नेहमीच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.